नमस्कार, आशूस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अगदी बाजारात मिळते तशी बेकरीसारखी खुसखुशीत नानखटाई घरीच कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी तोंडात टाकताच पाणी होईल. घरातील दात नसले वयस्कर व्यक्ती असो किंवा लहान बाळ असो, अगदी सहजच खाऊ शकतील एवढी आपली नानखटाई खुसखुशीत होते आणि टाइमही खूप कमी लागतो. घरच्या साहित्यात बनवून तयार होते. पहिल्यांदा जरी तुम्ही बनवत असाल तरी परफेक्टली तुम्हाला जमेल एवढी सोपी रेसिपी आहे. आणि आवाजाने तोडताना तर तुम्हाला लक्षात येतच असेल की नानखटाई किती खुसखुशीत झालेली आहे. अगदी हाताने चुरते तरी चुरली जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. एक मोठा मेजरिंग कप एवढा मैदा, त्याचाच अर्धा कप साखर, त्याचा अर्धा कप एवढं बेसन, त्याच्याहून अर्धा कप एवढं मिल्क पावडर आणि त्याच्याहून अर्धा कप म्हणजे 2 चमचे एवढा बारीक रवा घेतलाय. रवा जर तुमचा जाड असेल तर तुम्ही त्याला मिक्सरमध्ये दळून घेऊ शकतात. आता आपण 1 कप साखर मिक्सरला लावून घेऊया, त्याची पावडर तयार करून घ्या. तुमच्याकडे जर रेडीमेडची पावडर साखर असेल तर तुम्ही तीही घेतली तरीही चालेल. एका बाउलमध्ये आपल्याला अर्धा कप एवढं साजूक तूप घ्यायचंय. तूप मी मैदा आपण जेवढा घेतलाय त्याचा अर्धा तूप घ्यायचंय. मी 1 कप एवढा मैदा घेतला होता तर त्याचा अर्धा कप एवढं मी साजूक तूप घेतलंय. आपण जी साखर दळली होती तिला चाळणीने चाळून घेऊया. साखर चाळून घेणं अगदी तुमच्या आवडीनुसार आहे. जर आपण घरी साखर दळत असेल तर मिक्सरमध्ये कदाचित मध्ये मध्ये साखरचे दाणे राहू शकतात, ते वरती चाळणीमध्ये राहून जातील, त्यासाठी म्हणजे मिक्स करताना साखर एक संघ मिक्स होईल त्यासाठी. आता छान चमच्याच्या सहाय्याने तूप आणि साखर मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे जर बीटर मशीन असेल किंवा रई असेल ताक घुसळण्याची, तिच्यानेही मिक्स केलं तरीही देखील चालेल, त्याच्याने पटकन होईल. अजून मी इथं ह्या पद्धतीची जी रई असते त्याच्याने मी मिक्स करून घेते, म्हणजे पटकन होईल. तुम्हाला दिसत असेल जेव्हा आपण मिक्स करायला घेतलं होतं स्टार्टिंगला तेव्हा आपल्या मिश्रणाचा रंग पिवळा होता आणि आता हलकासा पांढरा झालेला आहे. आपण एक गोळा तयार घेऊया हातात आणि त्याला पाण्यात टाकून बघूया. जर पाण्यात टाकताच वरती येत असेल तर आपलं मिश्रण अगदी परफेक्ट फेटून झालेलं आहे आणि जर तो गोळा तळाशी जाऊन बसत असेल तर अजून 2 ते 3 मिनिटं आता एका चाळणीमध्ये मैदा, बेसन पीठ, मी 1 कप मैदा, त्यात अर्धा कप बेसन, मिल्क अर्धा cup milk powder.
छान फेटून घ्या. आता एका चाळणीमध्ये powder,
Milk powder टाकणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही छान येते नानखटाई. त्यानंतर घेतलेला 2 चमचा रवा आणि आता 1 चमचा मी बेकिंग पावडर घेते आणि 1 टीस्पून एवढा बेकिंग सोडा घेते. आपला जो खाण्याचा सोडा असतो तो अगदी कमी टाकायचा आहे, टीस्पून एवढा. त्यानंतर आपण कुठल्याही गोडाचा पदार्थ करतो त्यात थोडं मीठ घालतो, म्हणून 1 चिमूट एवढं मी मीठ घातलंय. त्याला छान चाळणीने चाळून घेऊया, म्हणजे जे काही आपल्या पिठात जे कचकन असेल ते वरती चाळणीत राहू शकतं.
त्यानंतर मी इथं अर्धा चमचा एवढं दही घेतलंय. दही घातल्याने आपली नानकटाई खुसखुशीत होते आणि फुलालाही देखील मदत होते. आपण जेवढी नानकटाई बनवलेली असो त्याच्या दुपटीने नानकटाई फुलते. फेटलेलं मिश्रण एक तर तुम्ही मैद्यात घाला किंवा मैदा फेटलेल्या मिश्रणात घाला, जे तुम्हाला सोयीस्कर होईल त्यानुसार तुम्ही ते करा. मी एका पसरट भांड्यात मैदा चाळला होता, त्याच्यातच मिश्रण टाकून घेते आणि छान हलक्या हाताने त्याला मिक्स करून घेऊया. मिक्स करताना आपल्याला असं दाबून दाबून मिक्स करायचं नाही, अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने त्याला मिक्स करा हलक्या हाताने. आता 1 टीस्पून एवढं मी इलायची पावडर घातलंय, त्याच्याने आपल्या नानखटाईला टेस्ट खूप छान येते. 2 ते 3 थेंब एवढं व्हॅनिला एसेन्स त्यात घातलेलं आहे. व्हॅनिला एसेन्सने छान फ्लेवर आणि सुगंध येतो आपल्या नानखटाईला. त्यासाठी मिश्रण जसं आपण कणिक मळतो तशा पद्धतीने अजिबात मळायचं नाहीये, अगदी हलक्या हाताने. जर हाताने आपण गोळा दाबून पाहिला, अशा पद्धतीचा जर गोळा तयार होत असेल तर आपलं मिश्रण अगदी बरोबर तयार झालेलं आहे. त्याचं प्रमाण अगदी बरोबर आहे. आणि जर असा जुडत नसेल तर अजून 1 ते 2 चमचे तूप घालून मिक्स करून घेऊ शकतात. मिश्रणाचा छान एक मोठा उंडा तयार करून घेऊया आणि हलक्या हाताने दाबून त्याला 5 ते 6 मिनिटं झाकून ठेवून घेऊया. म्हणजे त्या वेळपर्यंत आपलं मिश्रणही छान मुरून जाईल आणि कढई सुद्धा देखील आपण प्रीहीट करून घेऊ. गॅस ऑन करून घेते. त्यावर एक कढई ठेवली आहे. कढई ठेवताना छान जाड तळायची ठेवायची आहे, नाही तर आपली नानखटाई करपू शकते. त्यात मी माझं बेकिंग करायचं जे मीठ आहे आधीचं मी तेच घातलंय. छान तळाला मीठ टाकून पसरून घेऊया आणि एक रिंग ठेवून कढई प्रीहीट व्हायला ठेवून घेते. तोपर्यंत एका प्लेटच्या आकाराचं मी बटर पेपर कट करून घेतलाय, त्यावर थोडं तूप लावते. तूप लावून घ्या नक्कीच, नाही तर आपली नानखटाई चिटकू शकते. आता आपलं मिश्रणही मुरून झालेलं आहे, त्याला छान मोडून घेतलंय आणि एका चमच्याच्या सहाय्याने एकच आकार ठेवण्यासाठी किंवा एकाच आकाराची आपली नानखटाई येण्यासाठी मी एका चमच्याचा वापर करते. त्यानुसारच तुम्ही देखील एक कुठलाही चमचा सेट करून घ्या. लाडू बनवतो तसं तो गोळा हाताने छान गोल गोल करून घेऊया. छान गोल आकार झाल्यानंतर दोघे हातांमध्ये हलकासा दाबून घेऊया, म्हणजे आपला नानखटाईचा आकार बरोबर येईल आणि एक संघ बेक व्हायला मदत होईल. अशाच पद्धतीने मी सर्व नानखटाई तयार करून घेते. तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे हलक्या हाताने दाबून घ्यायचंय आणि आपल्या नानखटाईला एकसारखा आकार देऊन घ्यायचा आहे. आपली नानखटाई तयार करताना सर्व नानखटाई एकाच आकाराच्या असायला हव्यात. जर लहान मोठी असली तर लहान करपू शकतात आणि मोठ्या कच्च्या राहू शकतात.
त्याला जर डिझाईन द्यायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने काटा चमच्याच्या सहाय्याने देखील देऊ शकतात किंवा चाकूच्या सहाय्याने देखील देऊ शकतात. नानखटाईला आकार नाही दिला तरीही देखील चालेल, पण अजून छान सुंदर दिसण्यासाठी त्याला थोडा मी आकार देऊन घेते तुम्हाला दाखवण्यासाठी. अशा दोन पद्धतीची मी डिझाईन काढली आहे. आता तिसरी पद्धत दाखवते, जी की स्टार किंवा फुलची डिझाईन देखील म्हणू शकता तुम्ही याला. अशा पद्धतीने मी डिझाईन देऊन झाली आहे आणि आपली नानखटाईमध्ये थोडा गॅप ठेवायचा आहे. जास्त जवळ ठेवली तर ती बेक झाल्यानंतर किंवा शिजल्यानंतर अजून जास्त फुलते आणि एकमेकांना चिपकू शकते. नानखटाई ठेवताना त्यात गॅप नक्की असू द्या. त्यानंतर मी त्यावर कट केलेले पिस्ताचे काप लावते. पिस्ताचे काप लावताना हलका हाताने त्याला दाबून घ्या, म्हणजे ते निघणार नाही. पिस्ताच्या ऐवजी दुसरे कुठले ड्रायफ्रूट वापरले तरी देखील चालेल आणि नाही जरी लावले ड्रायफ्रूट तरीही काही हरकत नाही. अशा पद्धतीने मी पूर्ण ड्रायफ्रूट लावून घेतले आणि छान दाबूनही देखील घेतले. आपली कढई प्रीहीट झालेली आहे, त्यात आपण आता प्लेट ठेवून घेऊया. आपल्याला आता मीडियम फ्लेमवरती 20 ते 25 मिनिटं बेक करायची.
नानखटाई बेक होते तोपर्यंत चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
आपल्याला फ्लेम जास्त हाय नाही आणि लोही नाही ठेवायची, मीडियम ठेवायची आणि जेव्हा कढई प्रीहीट करतो तेव्हा लो ठेवायची. 20 ते 25 मिनिटं झालेले आहेत. आता आपण चेक करून बघतोय, आपली नानखटाई अगदी छान बेक झालेली आहे. जर हाताला चिटकत नसेल तर म्हणजे अगदी बरोबर झाली आहे. लक्षात घ्या, नानखटाई गरम गरम काढायची नाहीये, तिला पूर्ण गार होऊ द्यायचंय, त्यानंतरच काढायची. गरम काढली तर तिचा आकार बदलू शकतो किंवा ती तुटू देखील शकते. नानखटाई गार झाल्यानंतर ती आपोआप निघते. बाजारासारखी परफेक्ट खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी नानखटाई आपली तयार झालेली आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नव्या दिवाळी फराळा रेसिपीसोबत. Okay, bye.